नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ उच्च न्यायालय भरतीची प्रश्नपत्रिका 30 प्रश्न मी निवडून आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. हे प्रश्न हमखास विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी घेऊन येत राहतो, ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 आहे, महाराष्ट्रात रोजगार हमीची सुरुवात कोणत्या जिल्ह्यात प्रथम झाली? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे सी, अहमदनगर जिल्ह्यात प्रथम सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 2 आहे, कडेगाव हा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे डी, अमरावती जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, अकोला हे शहर कोणत्या नदीच्या तीरावर आहे? तर याचे उत्तर आहे बी, मन या नदीच्या तीरावर आहे. प्रश्न क्रमांक 4 आहे, अपंग कुष्ठरोग केंद्र हेमलकसा हे कोणत्या जिल्ह्यात येते? तर याचे उत्तर आहे सी, गोंदिया जिल्ह्यात येते. प्रश्न क्रमांक 5 आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी तांदळाची बाजारपेठ आहे? तर याचे उत्तर आहे ए, कर्जत. प्रश्न क्रमांक 6 आहे, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे सी, पुणे येथे आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, महाराष्ट्र राज्य खाण महामंडळाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे ए, भंडारा. प्रश्न क्रमांक 8 आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी लिंबू संशोधन केंद्र आहे? तर याचे उत्तर आहे डी, पवनी येथे लिंबू संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, खुर्च्यांसाठी कोणते शहर प्रसिद्ध आहे? तर याचे उत्तर आहे ए, कोल्हापूर हे खुर्च्यांसाठी प्रसिद्ध शहर आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, शालिनी पॅलेस कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे ए, शालिनी पॅलेस हे पुणे येथे आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, नृसिंहवाडी हे दत्ताचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे सी, पुणे जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, औरंगाबादचे पूर्वीचे नाव टिंबटिंब होते. तर याचे उत्तर आहे ए, औरंगाबादचे पूर्वीचे नाव फतेपूर असे होते. प्रश्न क्रमांक 13 आहे, बीबी का मकबरा ही ताजमहल सदृश प्रतिकृती कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे उत्तर आहे डी, जयपूर येथे आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, चित्रपट निर्मितीसाठी प्रसिद्ध होती अशी प्रभात कंपनी कोणत्या ठिकाणाशी संबंधित आहे? तर याचे उत्तर आहे बी, मुंबई. प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? तर याचे उत्तर आहे सी, सातारा येथे झाला.
प्रश्न क्रमांक 16 आहे, चांदोली अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे बी, कोल्हापूर जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, खालीलपैकी कोणत्या शहरास यावन दरवाजाचे शहर म्हणतात? तर याचे उत्तर आहे डी, नागपूर शहरास यावन दरवाजाचे शहर म्हणतात. प्रश्न क्रमांक 18 आहे, समर्थ रामदासांचे जन्मस्थान खालीलपैकी कोणते? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे ए, सज्जनगड हे समर्थ रामदासांचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, महाराष्ट्र राज्यातील ऐतिहासिकदृष्ट्या प्रसिद्ध असलेल्या अजिंठा वेरूळ लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे बी, नाशिक जिल्ह्यात आहे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 20 आहे, खालीलपैकी कोणते एक ठिकाण ऑइल इंजिनच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे सी, सातारा हे ऑइल इंजिनाच्या निर्मितीमध्ये प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रसायन निर्मिती उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? तर याचे उत्तर आहे बी, पिंपरी चिंचवड येथे रासायनिक निर्मितीचा उद्योग जास्त प्रमाणावर चालतो. प्रश्न क्रमांक 22 आहे, पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे डी, ठाणे जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम महाबळेश्वर येथे झाला आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे बी, वेण्णा या नदीचा उगम महाबळेश्वर येथे झाला आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर कोणी बांधले? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे डी, कृष्णदेवरायाने बांधले आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, महाराष्ट्राचा राज्यवृक्ष कोणता? याचे उत्तर आहे ए, पिंपळ हा महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, मिरज हे रेल्वे जंक्शन कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, याचे उत्तर आहे बी, सातारा या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 27 आहे, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या शहरापासून जवळ आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे सी, नाशिक या शहरापासून जवळ आहे. प्रश्न क्रमांक 28 आहे, महाराष्ट्र वन विकास महामंडळ कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे ए, पुणे येथे आहे. प्रश्न क्रमांक 29 आहे, खालीलपैकी गवा या प्राण्यासाठी राखीव असलेले अभयारण्य कोणते? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे सी, कोयना हे अभयारण्य गवा या प्राण्यासाठी राखीव आहे.
प्रश्न क्रमांक 30 आहे, हिंदी विद्यापीठाची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली? मित्रांनो, याचे उत्तर आहे नागपूर. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये तुम्ही कळवा. आणि मित्रांनो, चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.